पोटात राहत नाही ते ओठात येते. लेखक प्राध्यापक Ashok Bagwe. मी कविता का लिहितो? या संपादक महोदयांच्या प्रश्नाचे सहज सुंदर उत्तर म्हणजे मला कविता लिहिता येते म्हणून असे देता आले असते. किंवा खटाळ उत्तर द्यायचे झाले तर मी असे म्हणेन, मी कविता लिहितो कारण मला दुसरे काहीच करता येत नाही म्हणून. पण या प्रश्नाचे खरे उत्तर आहे ते माझ्या आईच्या तोंडून मी कैक वेळा ऐकले होते आणि हीच खऱ्या साहित्याची मूलभूत व्याख्या आहे असं मला वाटतं. प्रत्येकाची आई म्हणत असते की पोटात राहत नाही ते ओठात येते. किती खरी आणि साधी व्याख्या ही आपल्या मराठी साहित्याची. कशाला हवे आपल्याला ते इंग्रजाळलेले शब्द? Spontaneous overflow of powerful feelings किंवा the best words in the best order वगैरे. पोटात राहत नाही ते ओठात आपोआप येते याची प्रचिती मला थोडी साहित्यिक जाण आल्यावर संत तुकोबांच्या एका अभंगात गवसली. अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी, धरिताये परी आवरेना, न लागे सांगावा चंदना परिमळ, वनस्पती मेळ हाकारून. तुका म्हणे मेघ नाचवी मयुरे, तुका म्हणे मेघ नाचवी मयुरे, लपविता खरे येत नाही, लपविता खरे येत नाही. हेच तर माझी जननी सांगत होती. म्हणून माझा लेखामागचा खरा स्रोत माझी माता. नंतर पुढे मी जसजसा शिकत गेलो मला अक्षर माऊली शांताबाई शेळके आणि गुरुवर्य केशव मेश्राम हे माझ्या महाविद्यालयीन जीवनातील वाल्मिकी आणि व्यास लाभले. मला कवितेचा ध्यास तेव्हा आकळला, कारण पुन्हा तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे होय मनाशी संवाद, आपुलाची वाद आपणाशी. कविता लिहिणे म्हणजे केवळ आत्मशोध नसतो, तर ते आत्म उत्खनन असते असे माझे म्हणणे आहे. आत्मशुद्धी करणे हे माझ्या कविता लेखनाचे अंतिम तत्व. चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती, व्याघ्रही न खाती सर्पतया. व्याघ्र आणि सर्प ही तामस गुणाची लक्षणे आहेत. आपण सर्व रजोगुणी आहोत.
पण आपल्याला जर सात्विक व्हायचे असेल तर मनशुद्धी महत्वाची. माझीच आत्मशुद्धी व्हावी म्हणून मी लिहितो असे म्हटले तर वावगे होणार नाही. मी हे माझे पांडित्य उधळत नाही. हा माझा कवितेचा वसा आणि वारसा तुम्हाला सांगतो आहे. मोगरा फुलला मोगरा फुलला, फुले वेचिता बहरू कळियांशी आला. हे तर ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलेले कवितेचे गर्भगुह्य आहे. Kavita निर्मितीची प्रक्रियाच माऊलींनी आपल्याला सांगितली आहे. मनाची ये गुंती गुंफियला शेला, हे तर कवितेचे मर्मच माऊलींनी जाता जाता आपल्या हृदयी ठसवले आहे. संवेदनाच्या पातळीवर हृदयात असलेल्या शब्दांचा गुंता रेखीव आणि आखीव करून त्याचा शेला गुंफणे हीच कवितेची अस्सल निर्मिती आहे. आमच्या शांताबाई नेहमी आम्हाला सांगायच्या, आशय आणि अभिव्यक्ती वगैरे मोठमोठ्या शब्दांच्या नादी लागू नका. काय सांगायचे त्याला आशय असे म्हणतात आणि कसे सांगायचे याला अभिव्यक्ती म्हणतात. इतकी सोपी पण गहन शिकवण मला माझ्या गुरुजनांकडून लाभली. हे माझं परम भाग्य होतं. त्यामुळे समीक्षा नावाच्या जंजाळात मी अडकलो नाही, कारण समर्थ रामदासांच्या दोन ओव्या माझ्या हृदयात घर करून आहेत. त्या अशा: अभ्यासे प्रकट व्हावे, ना तरी झाकोन असावे, प्रकटोनी नासावे हे बरे नव्हे. अभिजात ध्यासाला अभ्यास म्हणतात. पुस्तकं वाचतो तो वाचक, पण जो माणसं वाचतो तो लेखक. स्वतः सकट माणसांचा अभ्यास करणे आणि मग प्रकट होणे हा लेखकाचा स्वभाव धर्म आहे. सुचेल ते सांगावे, दिसेल ते दावावे, सुगंधित ते आदरावे, बकुळ वा प्राजक्त. ज्ञानेश्वर माऊलींनी मोगरा या फुलाचा दृष्टांत दिला आणि इथे रामदास स्वामींनी बकुळ व प्राजक्ता या फुलांचे दाखले दिले. फुलांइतकाच सचेतन निरागसपणा कवितेत यायला हवा आणि सुगंधाचा हव्यास न बाळगता सुगंधाचा आदर करावा. हे मर्म मला संत साहित्यातून लाभलं. म्हणूनच लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी असं स्वाभिमानपूर्वक जगाला मी सांगू शकतो. कवीला सुद्धा दिवसेंदिवस प्रगत आणि प्रगल्भ होता आलं पाहिजे. जुन्याच जोखडात न गुंतता नवोन्मेषशालिनी होता आलं पाहिजे. ज्ञानेश्वर माऊलींनी सरस्वती मातेला अभिनव वाग्विलासिनी असं म्हटलंय, याचा ध्यास मी घेतला. जुने जाऊ द्या मरणा लागुनी हे Keshavsut आंचे शब्द मनात घोळवले आणि आधी सिद्धी आणि नंतर प्रसिद्धी हे घोषवाक्य मनात बिंबवलं.
येणे कारणे मी बोलेन, बोली अरूपाचे रूप दावेन, अतंद्रिय ते भोगवीन इंद्रियांकरवी. हा माऊलींचा आद्यमंत्र मी मनात कोरला. अरूपाचे रूप शोधणे आणि अतद्रियाचे विभ्रम इंद्रियाकरवी भोगणे हा मन शुद्ध करण्याचा एकमेव उपाय आहे. तर्काधिष्ठित असते ते विज्ञान, अतर्किक असते ती नीती आणि तर्कातीत असते ते सौंदर्य. यातूनच सत्यम शिवम सुंदरम ही भारतीय तत्वप्रणाली समृद्ध झाली. जे दिठीही न पाविजे, जे दिठीही न पविजे, ते दिठी विन देखिजे, हे ज्यास उमगले तो चांगला समृद्ध कवी होतो. माझा आत्तापर्यंतचा कविता लेखनाचा प्रपंच हाच आहे. आमच्या शांताबाई सांगायच्या की सुगंध ही फुलांची निर्मिती नाही, तो मातीचा श्वास आहे. मुळांमधून मातीचा गंध फुलात उतरतो. निर्गुण अनुभवाचे सगुणीकरण करणे हीच कविता. माऊली म्हणतात, भूमीचे मार्दव सांगे कोंभाची लवलव. भूमी किती मृदू आहे हे त्यातून उगवलेला निरागस मार्दवी कोंब सांगतो. ज्ञाताच्या पलीकडे असणारे अज्ञात विश्व जो कवेत घेण्याची क्षमता राखतो तो चांगला कवी. ज्ञाताच्या कुंपणावरूनी धीरत्व धरून उड्डाण करून चित घनचपला ती जाते, नाचत तेथे चकचकते, अंधुक आकृती तिस दिसते, अंधुक आकृती तिस दिसती, त्यात गाता ती निगूढ गीती, त्या गीतीचे ध्वनी निघती, झपूर झागडे झपूर झागडे. कवी Keshavsut आंनी या ओळीतून हेच मनावर ठसवलं की आशयाची अंधुक आकृती तुम्हाला दिसते आणि ती स्वतःच स्वतःच्या मार्गाने अभिव्यक्त होते. म्हणून माझे म्हणणे आहे की आधी कवितेचा छंद, मग छंदाचे रूपांतर ध्यासात, ध्यासाचे रूपांतर निष्ठेत आणि अंतिम निष्ठेचे रूपांतर अक्षय व्रतात होते. त्याला कवितेची इयत्ता म्हणतात. हे लक्षात ठेवून poetry is not physics, it's chemistry हे कवितेचे रसायन मी जीवाभावाने जपले आहे. विशिष्ट भूगोलावरील इतिहास म्हणजे संस्कृती. कला हे संस्कृतीचे अपत्य. संस्कृती आणि कला यांचे नाते माता पुत्रासारखे असते. आई थोर तुझे उपकार असे म्हणत कला साहित्याचे बाळ संस्कृती मातेच्या पदराला लुचते, तर बाळा होऊ कशी उतराई, तुझ्यामुळे मी झाले आई असे म्हणत संस्कृती माता कला साहित्याच्या बाळाला मायेच्या पदरात लपेटून घेते. सृजनाचा सर्वोत्कृष्ट आविष्कार म्हणजे कविता.
विशिष्ट कालखंड, परंपरा, इतिहास आणि भाषा या घटकांच्या संयुगाने मानवी समाजाचे व संस्कृतीचे मानस घडत असते. हे समाजमानस त्या त्या काळातील उत्तमोत्तम कवितांमधून प्रतिबिंबित झालेले दिसते. मराठी संस्कृतीचा तळठाव दाखवणारा आरसा मराठी कवितेशिवाय दुसरा नाही, हे विदारक सत्य आहे. नाना तऱ्हेच्या व्यामिश्र अनुभवांच्या शक्यतांचे अर्थपूर्ण मंथन व मूलगामी आरेखन आत्तापर्यंतच्या मराठी कवितेत प्रकर्षाने साकार झाले आहे. आणि म्हणून माझ्या कविता लेखनाचा प्रवास सांगताना मला कायम बाभा बोरकरांची ओळ सतत माझ्या मनात रुंजी घालत असते. झिनी झिनी वाजे बीन सख्या रे, अनुदिनी चीज नवीन. कवी महाराष्ट्र भूषण Mangesh Padgaonkar आंची गझल नेहमी साद घालते. गाण्यात सर्व माझ्या माझे इमान आहे, ज्याचे खरे न गाणे तो बेईमान आहे. झाडात पावसाच्या बेहोश आरतीला, वाजे मृदुंग तेथे माझाच प्राण आहे. वेदना, संवेदना, भावना आणि कल्पना या चार वेदातून कवितेचा वेदांत सिद्ध झालाय. शब्द हा अवकाशाचा गुण आहे. तो अवकाशाचा गुण कधीतरी नकळत तुमच्या रसनेमध्ये येतो, पण त्याची तुम्ही दखल घेतली नाही तर तो अवकाशात परत जातो. म्हणून अवकाशाचा शब्द अवकाशाला परत करणे म्हणजे कविता, असे माझे म्हणणे आहे. या अद्भुत काव्य जगतातला मी एक साधा पामर कवी आहे, म्हणून मीही म्हणतो, शब्द गगन श्वास आहे, शब्द गहन ध्यास आहे, शब्द सहनिवास कधी, शब्द विजनवास आहे. शब्द चांदण्यात ओला, शब्द पाणलोट झाला, शब्द वादळात अनल, प्रलय पदम्यास आहे. शब्द रूप शब्द गंध, शब्द तरल आसमंत, शब्द तृषा शब्दांची, शब्द मुकुल आस आहे. शब्द जीव प्राण आहे, शब्द चैत्य भान माझे, शब्द अक्षरात नवल अजरामर ध्यास आहे. शेवटी मी माझ्या बाबतीत घडलेला एक किस्सा सांगतो आणि तूर्त थांबतो. एकदा माझी मुलाखत एका विद्वान कवीने घेतली होती. त्यांनी मला प्रश्न केला की तुमची सर्वोत्कृष्ट आवडती कविता कोणती ते सांगा. त्यांना वाटले मी 2-4 कवितांची नावे सांगेन, पण फक्त नम्रपणे मी इतकंच बोललो की अजून मला ती लिहायची आहे.